मला वाटते बापासारखा मलाही वाटलं त्या घरात जन्माला आलो, माझी काय चूक झाली?
मी आपल्या सर्वांना विनम्रतेने कळकळीची विनंती करतो. आता झेडपी ते
माझ्या आजासारखा बापासारखा मला व्हायला पाहिजे असं वाटलं म्हणून माझी काय चूक झाली? मी स्वार्थासाठी लढत नाही, पण 2002 साली मी पहिला म्हणतो मी काम करतोय, जिल्हा परिषद मला जायला पाहिजे. पक्ष लोकांनी सांगितलं घराने माझी होईल, तू जरा थांब. मी थांबलो, लोक म्हणले थांब, थांबलो. 2005 साली माझे वडील वारले, मी उभारलं पाहिजे असं मला वाटत होतं.
त्यांनी सांगितलं.
उमेदवारी आमच्या घरात मिळाली, मला मिळाली नाही, तक्रार केली नाही. लोक म्हणले विशाल थांब, कामाला लाग, सगळ्यात पुढे मी पडलो. ज्या ज्या वेळी काँग्रेस पक्षाचे तिकीट मिळालं मला थांब म्हटलं, मी थांबलो. 2019ला सगळे होतं विशाल उभारला पाहिजे, पक्षाने तिकीटच सोडलं. मला बोलून सांगितलं विशाल तू उभार, दुसऱ्या पक्षाचा उभार, आम्ही ठराव करून देतो. पक्षावर एकतर्फी प्रेम, मी पण दुसऱ्या चिन्हावर जाऊन लढलो. परत आलं, 5 वर्ष पडल्याच्या दुसऱ्या दिवसापासून कामात आहे. ह्या सांगली जिल्ह्यात पूर आला तर खासदार कुठे होता? प्रत्येक गावात पुराच्या जाऊन पुराची मदत देऊन, किट वाटप करून, पडलेल्या घरांची पाहणी करून फिरत असताना कोण वाळू कुठे सापडते का हुडकत होतो, कोण प्लॉट कुठे मिळते का बघत होता, त्यात आम्ही पुरात फिरत होतो.
पाठीमागे हो, पाठीमागे जाणार आहे.
पूर गेला तो करून आला. लोक घर सोडायला तयार नव्हते, खासदारचे कार्यकर्ते म्हणत होते खासदार जगला पाहिजे, लाखोंचा पोषणा जगला पाहिजे म्हणत होते. आम्ही रस्त्यावर उतरलो. भारतात पहिल्या कुठल्या कारखान्याने सॅनिटायझर निर्मिती केली असेल तर आमच्या वसंतदादा कारखान्याने केली असेल. प्रत्येक देशातल्या मोठ्या मोठ्या म्हणणाऱ्या कारखान्याने सॅनिटायझर विक्री करून कोट्यावधी रुपयाचा नफा केला. आम्ही मात्र सॅनिटायझर घरटी मोफत वाटलं. 2020 आहे, आज 24 आहे. अहो काही प्रश्न आला, द्राक्ष बाग गेले त्या ठिकाणी आम्ही गेलो. ज्या ज्या अडचणी आल्या, दुष्काळ पडला, आम्ही गेलो. लोकांच्या सुखात दुःखात लोकांनी आम्हाला सामावून घेतलं, आम्ही त्यांचे होतो. आणि निवडणूक जवळ आल्यावर, वातावरण चांगलं होऊ लागल्यावर परत डाव रंगू लागला, परत राजकारण आडवं येऊ लागलं, परत ह्याला थांबवलं पाहिजे ह्याच्या बैठका होऊ लागल्या.
मी ठरवलं यावेळी कुणाच्या वादात जायचं. कुणीतरी काल बोललं, जुना वाद अजून आहे. वसंतदादांनी सांगितलं होतं, ज्या दिवशी राजाराम बापू वारले त्या दिवशी वसंतदादा म्हटलेले, बापू गेले वाद संपला. आमच्या दृष्टीनं ज्या दिवशी राजाराम बापू वारले त्या दिवशी वाद संपलेला आहे. तुमच्या मनात अजून वाद असेल तर तो तुम्ही संपवावा, आमच्याकडनं याच्या पुढच्या वादाची भावना असणार नाही. म्हणून येत असताना राजाराम बापूंच्या पुतळ्याला नमन करून आशीर्वाद घेऊन मंचावर सुद्धा त्यांचा फोटो लावून आम्ही या ठिकाणी प्रचाराला शुभारंभ. हा वाद मिटलेला आहे. कोणीतरी आरोप करणार शेतकऱ्याचा मुलगा खासदार झालेला तुम्हाला पाहत नाही का? या वसंतदादा घराने शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्या मुलांना कार्यकर्त्यांना पदं द्यायचं काम केलं. आमची तीच भावना आहे की शेतकऱ्याच्या मुलांना आमदार खासदार झालं पाहिजे, पण शेतकऱ्याच्या मुलाला फसवून त्याचा बळी नाही गेला पाहिजे, ही सुद्धा पाहायची जबाबदारी आमची आहे. त्या पैलवानांना विनंती आहे, राऊत साहेब आधीच इथं येऊन लय काय गोंधळ घालून गेले. ही सांगली सुसंस्कृत सांगली आहे, इथं भाषा शोभणारी बोलावी, आपल्यावर खूप चांगले संस्कार आहेत. त्यामुळे त्यांच्या पुस्तकातले शब्द इथं वापरून, भावना वापरून लोक आणि चिडीला पेटतील. त्यामुळे आता राजकारण जर करायचंच असेल तर ते आता सगळ्यांनी संयमाने करायचं, भाषा सांभाळून करायची. मी परवाही सांगितलं, ज्या शिवसेनेला आवाज वसंतदादांनी दिला, मराठी माणसाचा आवाज म्हणून तो तिथं घडवला, तो आवाज त्याच वसंतदादांच्या विरोधात वापरला जातोय, हे दुर्दैव आहे. पण आम्हाला भान आहे की लढाई ही भाजपच्या विरोधात आहे, आपल्या आपल्यातली नाही. आणि म्हणून आम्ही मंचावरचे सगळे लोक या एकाच हेतूने इथे उपस्थित आहे की भाजपचा पराभव झाला पाहिजे. आज पहिलीच बैठक आहे, अजून खूप फळ लागणार आहे. पण आजपर्यंत मी जो निर्णय घेत आलो तो तुमच्या सगळ्यांच्या म्हणण्यानुसार घेत आहे. मी जेव्हा जेव्हा उभारलो तुम्ही थांबा म्हटलं, मी थांबलो. तुम्ही आज भरण्यासाठी सरकार आपण काँग्रेस पक्षाच्या 38,000 लोकांना फोन गेले की विशाल पाटलांनी काय केलं पाहिजे हे तुम्ही सांगा. 37,992 लोकांनी सांगितलं की विशाल पाटील तुम्ही अर्ज भरा.
त्यात 36,812 लोकांनी सांगितलं तिकीट नाही मिळालं तर काढायचं नाही. मग काँग्रेस पक्षावर आमचं प्रेम हे एकतर्फी आहे. जुन्या काळात हिंदी पिक्चरचं एक गाणं होतं, एक दुजे के लिए, असं गाणं, पिक्चर नाव माहित नाही, पण कितने भी तू कर ले सितम, हस हस के सहेंगे हम, ये प्यार ना होगा कम. त्यामुळे किती जरी आम्हाला छळलं, किती जरी त्रास दिलं तरी काँग्रेसवर आमचं प्रेम कमी होणार नाही. ह्या बंड काँग्रेस विरोधात नाही, हा बंड काँग्रेसचाच आहे. काँग्रेस पक्षाचं चिन्ह शिवसेना लढते, आमचं चिन्ह नेलं. राष्ट्रवादी म्हणते आमचं चिन्ह नेलं. सांगलीकरांचं तेच भांडण आहे. काँग्रेसचं चिन्ह तुम्ही नेऊ पाहताय, तुम्ही आम्हाला चिन्ह दिलं नाही तरी वेगळ्या चिन्हावर या ठिकाणी काँग्रेसचाच खासदार निवडून येणार. आणि तुमच्या सर्वांच्या सांगण्यावरून हा अर्ज भरलेला आहे. आता माघार घ्यायची ती महाविकास आघाडीने घ्यायची आणि 19 तारखेला 3 वाजेपर्यंत एबी फॉर्म काँग्रेस पक्षाचा आमच्या उमेदवारीला जोडावा. म्हणजे ह्याच मतदारसंघात नव्हे तर महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात वसंतदादांच्या विचाराची सर्व लोक ही ताकदीने या महाविकास आघाडीच्या मागे लागली. अजून खूप तुम्हाला पाहायचं आहे. रोज रोज नवीन नवीन लोक आपल्या ह्या बंडात सामील होणार आहेत. हा बंड माझा नाही, माझ्या स्वार्था नाहीचा नाही, हा तुमचा बंड आहे. मी माझ्यासाठी उभारलो नाही, मी तुम्हा सर्वांसाठी उभारलोय. आणि बंड हे सगळ्यांची सुरुवात आहे. आज बाळासाहेब थोरात साहेबांनी काय स्टेटमेंट दिलं, मला कोणतरी म्हटलं बाळासाहेब थोरात आज 8 वेळा निवडून आले. पहिल्यांदा निवडून येताना ते अपक्ष निवडून आलेले, ते त्यांनी सुद्धा विसरू नाही. मदन भाऊ सुद्धा अपक्ष निवडून आलेले, गोडबोले सरकार सुद्धा त्या ठिकाणी अपक्ष निवडून आलेले. आणि बंड सावित्रीबाई फुलेंनी केला नसता तर महिलांच्या शिक्षणात क्रांती झाली नसती, आणि वसंतदादांनी बंड केला नसता तर आज असे स्वतंत्रपणे आपल्याला कार्यक्रम घेता आले नसते. बंड ही सांगलीची परंपरा आहे, सांगलीच्या रक्तात बंड आहे आणि हे यशस्वी करायची जबाबदारी तुमच्या सगळ्यांच्या जीवावर आहे. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आभार मानतो. या कार्यक्रमाचं प्रमुख नियोजन मागे राहून मला ताकदीचा माझा मोठा भाऊ प्रतीक दादा यांचं मी मनापासून आभार मानतो.
आपल्या सगळ्यांचे मी आभार मानतो. मिरजेच्या सर्व भाजपच्या सर्व नगरसेवकांनी मला पाठिंबा दिला, सगळा भावना कुणाचं राहून गेला असेल, पण अजून खूप काय होणार, अजून मला बनसेनेचा या ठिकाणी पाठिंबा मिळाला आहे. असे खूप मोठ्या मोठ्या पाठिंबा मिळणार होतो. जयश्री वहिनी आमच्या घराची भूमिका मानणार आहे. दोन मिनिटं सगळ्यांनी शांततेने ऐकून घ्यावे. त्यानंतर आज अध्यक्ष माझे सर्वांचे ऐकण्यासाठी मी विनंती करतो आणि आपल्या सर्वांना
आणि आज जो हा मेळावा घेतला आहे तर त्यासाठी व्यासपीठावर उपस्थित आदरणीय तसेच विशालदादा, उपस्थित सर्वच घराण्यावर प्रेम करणारे सर्व जिल्ह्यातले सर्व कार्यकर्ते आणि आज मला सर्वप्रथम म्हणजे जेव्हा मी व्यासपीठावर पहिल्यांदा आले तेव्हा मदनभाऊ पक्ष उभे होते आणि 2004ला त्याची मला आठवण झाली. आणि जवळजवळ 20 वर्षानंतर आज पुन्हा एकदा विशालने अपक्ष अर्ज दिल्यानंतर परत एकदा मला इथे उभ्याची आणि बोलण्याची संधी मिळाली तुमच्या अपक्ष असताना. तर मला वाटतं की मी पहिल्याच विशालला जेव्हा सांगितलं तेव्हा तो अपक्ष अर्ज आहे तर तो मागे घेतला नाही तर तुमच्याच आणि घराण्यावर प्रेम करणारे खूप लोक आहेत आणि आपल्याला जाणीव नाही याचं आम्हाला दुःख होतं. कारण अजूनही लोक म्हणजे आता तुम्ही बघितलं की व्यासपीठावर सुद्धा भाजपचे असू दे, राष्ट्रवादी असू दे, विविध आघाड्याचे, तर तुम्ही सर्वजण इथे व्यवस्थित झालात आणि विशालदादांना पाठिंबा दिलाय त्याच्यावरूनच कळतं की तुमच्यासारखी जनता ही आमच्या बरोबर आहे आणि जनता बरोबर असते तेव्हा तेव्हा कोणीही काही करत नाही. मला तर आमच्या विशालदादा तिकीट मागायला मुंबईला पक्षश्रेष्ठींकडे गेलो होतो, तर तेव्हा आम्हाला त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही कामाला लागा, परत परत आम्हाला सांगायला येऊ नका. तर तेव्हा माझा विश्वास होता की तेव्हा बाळासाहेब असतील, विक्रम असतील किंवा पृथ्वीराज पाटील, मी विशालदादा अशा सर्वांनी आग्रही मागणी केली होती. तर ती मागणी तुम्ही कामाला लागा आणि मग तुम्हाला संधी मिळेल असं आश्वासन देण्यात आलं. मला वाटतं 19 तारीख अजून द्यायची आहे, तर पक्षश्रेष्ठी नक्कीच याचा विचार करतील आणि जर तरी विशालदादा हे पक्ष लढणार आणि तुम्ही सर्वजण. मला असं वाटतं की जेव्हा मदनभाऊ गेल्यानंतर जी निवडणूक होती तर तेव्हा मी राजकारण एवढं माहीत होते, तेव्हा आम्हाला असं सांगण्यात आलं की वहिनींनी ताकदीने उमेदवारी मागितलीच नाही, त्यामुळे वहिनींना मिळाली नाही किंवा इच्छुक नाही. पण आता विशाल दादा गेले अनेक आणि महिने त्या उमेदवारीसाठी फिरत होते, भांडत होते, मागत होते, अजून त्यांना ही उमेदवारी मिळाली नाही. ते मला असं वाटतं की काय षडयंत्र आहे, दादा घराण्या संपवायचं. म्हणूनच मी जो मला सांगेल त्याला मी सांगितलं की आपण एक वर्ष केलं आणि त्याच्यात आपलं घर संपलं तर मी आता होऊन देणार नाही. मी वडीलच्या मागे विशालच्या मागे उभं राहणार आणि आमचं घर पुन्हा कसं वर ह्याच्यासाठी आम्ही सर्व, त्याच्यासाठी तुमची सर्वांची.
आणि त्यासाठी तुम्ही सर्वांची आम्हाला साथ आहे. आणि साथ आहे. आता तुम्ही सर्वजण जमलेला आहात, त्याच्या संख्येवर आम्हाला माहिती तुम्ही सर्वजण आमच्यावर प्रेम करणारे आहात, आमच्यासाठी नक्कीच पण शत्रूला आपण कमी समजायचं नाही. तर आता होता त्याच्या आपला विजय निश्चितच होता. आपण सगळ्यांनी आतापासून थोडे दिवस झाले आहेत, तर तुम्ही सर्वांनी काम लागलं पाहिजे आणि जास्तीच्या मतांनी निवडून आलं पाहिजे अशी मी तुम्हाला सर्वांना विनंती करते. आणि शेवटी तुम्हाला माहिती आहे की जेव्हा अभ्यास होते तर तेव्हा त्यांनी एक नारा दिला होता, तर आपण सर्वांनी विशालच्या मागे होऊ ना असं एवढं सांगते. दोन शब्द संपवते. जय हिंद, जय.
मगापासून काही थोडी जास्त काळजी करणारी माणसं चिंता करताय की कोणत्याही पक्षाने चिन्ह न देता बंड करून उभं राहायची पाळी विशालदादांच्यावर आहे. विशालदादा, तुम्ही विश्वास ठेवा नाही तर नका ठेवू, पण मी तुम्हाला बोललो होतो हेच होणार आहे, मला नक्की माहिती आहे. समाजात काही डॉक्टर असे असतात की ते नाडी बघून आजार ओळखतात. त्यामुळं मी इथं घरात बसून मुंबईत 10 गावं ओळखली होती.
माझ्या आयुष्यातली एक निवडणूक तर अशी झाली. आता कबाडके सर आमचे जवळचे स्नेही बोलले, तिकीटच मागायला गेलो नाही, ती थोडीशी आपली चूक झाली. आणि दादा, या पद्धतीने हा जनसमुदाय एकत्र करून त्यांच्या विचाराने उमेदवारी देऊन आणि मग ती सांगली घडवण्याचं श्रेय ज्या वेळेला तुम्हाला मिळेल त्यावेळेला तुम्हाला राजकारणातला खरा आनंद मिळेल आणि तो आनंद फार मोठा आहे. या सगळ्या अनुभवातून मी गेलोय, त्यामुळं हा या निवडणुकीचा निकालही मला माहिती आहे आणि या जिल्ह्याची पुढची परंपरा काय होणार आहे त्याची मला नक्की खात्री आहे. संपूर्ण देशभर निवडणुकीचं वारं जोरात वाहिलं. देशापुढं आणि तुमच्याही लोकांच्या पुढं विचार आहे की या देशात बीजेपी संपवलं पाहिजे. बरोबर आहे, त्रास झालाय, आर्थिक व्यवस्था अतिशय विकृत पद्धतीने समाजापुढे मांडली जाते. मी आता गैरवापर केलाय, काय करायची नाही, काय गरज नाही. पण एक आहे की या परिस्थितीत आपण त्या विचाराला या ठिकाणाहून बाजूला ठेवायचं आहे. भाजप देशातून हटवाय पाहिजे, दिल्ली हटली पाहिजे. मला विचारा, दिल्लीच्या संख्या सांगली आहे आणि म्हणून त्या जिल्ह्यात पूर्णपणे हटली पाहिजे याचा ध्यास आपण मनात ठेवून या पुढच्या काळात मला लागला. त्यामुळं आपण बोलतो कुठल्याही पद्धतीचं भाग न ठेवता धाडसाने एक रचायला करा. निश्चितपणे जनता पाठीशी येते. आज काय जातं याचा आभास म्हणून मला काय शेतीवर टीका करायची, तुम्ही विचार करा. काय मला सांगितलं आणि म्हणून मला सांगितलं ते पुन्हा माझ्यावर जिल्ह्यात सगळे जातात, परंतु न डगमगता हातात झेंडा घेऊन व्हा, निश्चितपणे तुम्हाला जनता उचलून जायचं राहणार नाही आणि नवीन इतिहास या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी तुम्ही निश्चितपणे असाल. या निवडणुकीत एक अतिशय गोष्ट आहे. दादा, मला असं वाटतं की तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने एक नारा द्यावा, धोखा देने वालों को हम दोबारा मौका नहीं देते, मौत चलेगी लेकिन अपमान नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा.
या परिस्थितीचा अंदाज घेऊन सर्व कार्यकर्त्यांनी लागो. अति मुरब्बी कार्यकर्ते या काँग्रेसच्या माध्यमातून या जिल्ह्यात आहेत, सगळ्यांच्या लोकांचा आदर्श आहे. आणि आताच विशालदादांनी सांगितलं, काँग्रेस पक्षाची प्रेरणा खरी गोष्ट आहे, यासाठी जाणीव ठेवून कार्यकर्त्यांनी कधी वेळ घालवता आता आम्हाला लागावं आणि हा संदेश हा शेवटपर्यंत पोहोचवायचं काम विशालदादांच्या माध्यमातून एक नवीन नेतृत्व ठिकाणी उभं आहे. आणि आमच्या वयाच्या माणसांना हीच काळजी आहे. काय पुढच्या काळात ही जाणीव या पुढच्या काळात आपण काम करावं लागेल अशी या ठिकाणी आपण विनंती करतो. पुढील काळात अनेक बदल जगात व्हायला लागले, त्याची पुनरावृत्ती देशात सांगली करण्याची गरज आहे आणि त्यासाठी अशा पद्धतीच्या कार्यक्रम आपल्याला गरज आहे. म्हणून आपल्या अस्तित्वासाठी ही निवडणूक अत्यंत गरजेचं आहे. आज निवडणुकीत जरी कालावधी कमी असला तरी सुद्धा मतदाराचा विश्वास निर्माण करा आणि ते प्रत्येक मत ते आपल्या पणात कसं पडायचं त्याचं नियोजन करा आणि टक्केवारी वाढवण्याचा प्रयत्न करा. या ठिकाणी मी मग वहिनीने सांगितलं की आमचं घर आता एकवटलंय, खरं आहे आणि ती गरजही होती. तर या पुढील काळात त्याच पद्धतीने जिल्ह्यासाठी तुमचं एकवटलेलं घर असावं आणि एक नवीन इतिहास या ठिकाणी निर्माण करण्याचा आपण सगळेजण प्रयत्न करू. बंधूंनो, देशाची चिंता काही पक्षांना लागेल त्या पद्धतीची चिंता या जिल्ह्यात निर्माण झालेल्या संस्था लागली आहे, त्याची माझ्या कार्यकर्त्याला लागली आणि या चिंतेतून बाहेर काढण्यासाठी ही निवडणूक घेणं आपल्याला अत्यंत गरजेचं आहे. याच्यात दोन विचार आहेत. एक, या निवडणुकीच्या माध्यमातून जमलेल्या सर्व कार्यकर्त्यांना प्रगतीची साधने निर्माण करून देणं आणि विकृत मनोवृत्ती काही विकृत बाजूला ठेवणं ही सुद्धा या काळाची गरज आहे. वसंतराव काळात चांगली पंढरी म्हणून ओळखली जाते. या सरकार माध्यमातून राहिले म्हणलं तर सहकारावरच जिल्हा उभा राहिला त्याचं उत्तर दिलं आहे. परंतु या पुढच्या काळात या ठिकाणी ही सरकार टिकवणं गरजेचं आहे आणि म्हणून विकृत मनोवृत्तीच्या सगळ्या लोकांना राजकारणापासून बाजूला ठेवणं हे अत्यंत गरजेचं आहे. नाही त्या संस्था शिल्लक राहणार नाही. याच्या बोलायचं म्हणलं तर एक दिवस लागणार नाही. एवढं काही लोक केली तर आहे. या.
पुढच्या काळात जिंकता येतील. आणि म्हणून आपण जागे होऊन या निवडणुकीत आपण जिंकणार हे नक्की आहे, परंतु एक मत सुद्धा बाजूला जाता कामा नये, याची काळजी घेतली पाहिजे. किती पोटतिडकीने बोललो विचारामध्ये आम्ही प्रत्येक मतदाराकडे नाही. या जिल्ह्याची चिंता करण्याच्या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी प्रत्येक मतदारापर्यंत जाऊन जिल्हा वाचवण्यासाठी, जिल्ह्यासाठी जवळ वाचवण्यासाठी, सामान्य लोकांच्या प्रपंचासाठी, वाचवण्यासाठी जास्त मतदान करा आणि ते सुद्धा विशाल दादांना मतदान करा. आणि तुम्हाला सांगू इच्छितो की बऱ्याच दिवसांनी ही संधी आहे, संधी वाया जायला नको. युद्ध परंतु ज्यावेळेला होतात त्यावेळेला कर्तबगार माणसांना भाग घेऊन जनतेला समाजाला दिशा देण्यासाठी इतिहास घडवा लागतो आणि ते काम म्हणून त्या लोकांनी उल्लेख केला. आता माघार नाही, माघारीसाठी असं नाही. माघार मी मला सांगितलं ना, त्या निवडणुकीत अशी वेळ मारली होती, तिकीट मागायला गेलं नाही. आज वाटा गेलो, मला तिकीट नको होतं. या देशातील सगळ्या पक्षाचं मी काय घोडं मारलं मला माहित नाही, पण पक्ष माझ्या बाबतीत काय सरळ नाही. आणि आता कदाचित तिकडे असता हसले का काय माहिती, पण काही काळजी करू नका. या सगळ्या परिस्थितीत या समाजात मांडूया आणि समाजाचं समाधान करू. तुमचं प्रेम आहे काँग्रेस पक्षावर, या पक्षाचं मला काय असं वय कसं म्हणतो आणि पर्याय करू, काय काळजी करू नका. आता या शेवटी राहिल्या दोन निवडणुका मी स्वतः नाव दिलं त्याच्या माफत जाऊया कारण या लोकशाही तरतुदीची काळजी करू नका. याच्यावर आपल्याकडे भरपूर मार्ग आहे आणि त्या मार्गातून एक चांगली तरुणांची टीम उभी करू एवढं मी या ठिकाणी सांगतो. तरुणांनी गेल्यावर एक मिनिट वाया नका, एक मिनिटात किती मतदारांना भेटता येईल, त्यांना घेऊन प्रत्येक मतदारापर्यंत जाऊन त्यांना प्रवृत्त करणं ही कामगिरी निश्चितपणाने बजावली पाहिजे. माझी कळकळीची विनंती आहे की या परिश्रमावर या जिल्ह्याचं पुढचं भवितव्य अवलंबून आहे. 100चा पुढच्या जिल्ह्याचा वेळ नाही आहे, ते नेण्यासाठी तुम्ही मदत करावी एवढं माझी विनंती करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद.